To you by Chitale Bandhu.
मी पूर्वी ओपन करायचं पहिली मोठी बातमी.
भारताच्या हल्ल्यानंतर दाऊद इब्राहिम पाकिस्तानामधून पळाल्याची चर्चा. पाकिस्तान सरकारनं दाऊदला सुरक्षित जागी लपवल्याची सूत्रांची माहिती. मात्र दाऊद पाकिस्तानामध्येच असल्याचा भारतीय गुप्तचर संस्थांना संशय. IPL अनिश्चित काळासाठी स्थगित. भारत पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती BCCIचा निर्णय. IPLचे आणखी 16 सामने शिल्लक. पाकिस्तान सुपर लीगचे उर्वरित सामने UAEला हलवले. रावळपिंडी, मुलतान, लाहोरमध्ये होणार होते सामने. PSLचे 8 सामने उरले. जम्मूजवळच्या सांबामध्ये 7 दहशतवाद्यांचा काल भारताकडून खात्मा. BSFच्या कारवाईची चित्तथरारक दृश्य समोर. भारत पाकिस्तान LOC वरती उरीमध्ये पाकिस्तान वापरत असलेलं चीनी क्षेपणास्त्र. गोळीबार सुरू असलेल्या ठिकाणी ग्राउंड झिरो रिपोर्ट. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानी उखळी तोफांचा रात्रभर मारा. नागरी वस्त्यांवरती पाकिस्तानने भ्याड हल्ला केल्याचा ढळढळीत पुरावा. भारताकडून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष्य. साखळी स्फोटांनी पाकिस्तानचं इस्लामाबाद हादरलं. लाहोर रावळपिंडीवरती जोरदार हल्ले. देश आणि पीडितांना ऑपरेशन सिंदूरमुळे न्याय मिळाला. सरसंघचालक मोहन भागवत यांच्याकडून भारतीय सैन्य आणि पंतप्रधान मोदींचं अभिनंदन. पंजाबमधील पठाणकोटमधील लष्करी बेसवरती काल हल्ल्याचा प्रयत्न. पंजाब पोलीस आणि लष्कराकडून सर्च ऑपरेशन सुरू. चंदीगडला पुन्हा हवाई हल्ल्याचा धोका. सायरन वाजण्यास सुरुवात. नागरिकांना घरामध्ये राहण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये पडणार नाही, ते आमचं काम नाही. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांचं स्पष्टीकरण. इंग्लंडमधल्या भारतीय उच्चायुक्तांनी फाडला पाकिस्तानचा बुरखा. भारतीय नौदलाचा आजपासून 12 मे पर्यंत अरबी समुद्रामध्ये युद्धाभ्यास, तर पाकिस्तान नौदलाचा कराचीजवळच्या समुद्रामध्ये युद्ध सराव. पाकिस्तानकडून गुजराती मच्छीमारांच्या बोटी ताब्यात. नौदल अधिकाऱ्यांची मुंबईमधल्या मच्छीमारांसोबत बैठक. समुद्रामध्ये न जाण्याच्या सूचना.
भारत पाक संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये सुरक्षा वाढवली. खबरदारी म्हणून चौपाटी परिसरामधून लोकांना हटवलं. तर पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या सुरक्षेमध्ये वाढ. अमृतसर जवळच्या अटारी सीमा परिसरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त. एरवी बीटिंग the retreat परेडमुळे गजबजलेल्या भागामध्ये आज मात्र शांतता.
नमस्कार, मी पूर्वी भावे.